आजची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अखेर राज्यातील शेतकऱ्यांनी दोन दिवसांनंतर आपला संप आहे तो मागे घेतलेला आहे. रात्री मुख्यमंत्र्यांसोबतच झालेल्या चर्चेनंतर शेतकऱ्यांनी हा संप मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारनं सत्तर टक्के मागण्या मान्य केल्यानं शेतकऱ्यांचं यावेळी म्हणणे म्हणणं आहे आणि विशेष म्हणजे संपूर्ण कर्जमाफीसाठी अडलेले शेतकरी आता आश्वासन मान्य न होताच मागे वळलेले आहेत. एकतीस ऑक्टोबरपर्यंत अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे माझाच्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब झालाय. रात्री शेतकरी आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये बारा ते साधारणतः साडेतीन ते चार या वाजेदरम्यान मीटिंग झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ही आश्वासनं शेतकऱ्यांना दिलेली आहेत. त्यामध्ये सत्तर टक्के मागण्या शेतकऱ्यांच्या पूर्ण झाल्यानं हा संप मागे घेत असल्याचं शेतकऱ्यांच्या नेत्यांनी त्यावेळी सांगितलंय. दरम्यान शेतकऱ्यांच्या संपावरती तोडगा निघाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नेमकी काय आश्वासनं दिलीत ती पाहूया.
अल्पभूधारक थकीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं होईल, जेणेकरून पुढच्या काळामध्ये ते कर्ज घेण्यास देखील पात्र होतील आणि त्यांचा सातबारा कोरा होऊन त्या माध्यमातून ते पुन्हा एकदा या संपूर्ण शेतीच्या नेटमध्ये परत येतील. हमी भावाच्या संदर्भात आम्ही हा निर्णय घेतला आहे की हमी भावापेक्षा कमी भाव देणं हा फौजदारी गुन्हा आम्ही करू आणि जुलैच्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भातलं विधेयक हे राज्य सरकारच्या वतीनं मांडलं जाईल. दुधाचे जे भाव आहेत याही संदर्भात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि वाढवण्याच्या संदर्भातला क्वांटम काय असेल, त्याची किंमत काय असेल या संदर्भात वीस जूनपर्यंत निर्णय केला जाईल. सरकार, दूध संघ आणि शेतकरी प्रतिनिधी असं मिळून याची पॉलिसी ठरवतील आणि शेतकऱ्याला वाढीव भाव मिळेल या संदर्भातला निर्णय हा वीस जूनपर्यंत केला जाईल.